बारामतीच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक व दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे एक महत्त्वाची अशी मागणी केलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील वाशिंबे परिसरातील गोयेगाव ते पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील आगोती दरम्यान उजनी जलाशयातून पूल बांधण्याबाबतची ती मागणी खासदार सुप्रियाताई सुळे यांनी केलेली आहे. याबाबत त्यांनी नुकतेच केंद्रीय रस्ते वाहतूक व दळणवळण मंत्री भारत सरकार नितीन गडकरी यांना एक निवेदनपत्रही दिलेले आहे. सदर पत्रामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघातील इंदापूर तालुका व करमाळा तालुक्यातील नागरिकांना चार किलोमीटर अंतरावरील गावात जाण्यासाठी भिगवण टेंभुर्णी मार्गे वळसा मारून रस्त्याच्या मार्गे नव्वद ते शंभर किलोमीटर अंतर प्रवास करून जावे लागते. येथील नागरिक पैसे व वेळेच्या बचतीसाठी होडीतून प्रवास करतात, परंतु हा प्रवास धोकादायक असून अनेकांना यामध्ये जीव गमवावा लागला आहे. त्यामुळे उजनी जलाशयात आगोती तालुका इंदापूर जिल्हा पुणे ते गोयेगाव वाशिंबे तालुका करमाळा जिल्हा सोलापूर दरम्यान पूल बांधण्याची मागणी ग्रामस्थांकडून अनेक वर्षापासून होत आहे. उजनी धरणाच्या निर्मितीनंतर या भागात केळी, डाळिंब, ऊस व इतर फळबागांचे उत्पादन होत आहे. त्यामुळे हा परिसर फ्रूट व शुगर बेल्ट म्हणून ओळखला जातो. उजनी जलाशयावर देशी विदेशी पक्षी हजेरी लावत असल्याने पक्षीप्रेमी मोठ्या प्रमाणात या परिसरात येत असतात. त्यामुळे येथील कृषी पर्यटन, मासेमारी, साखर उद्योग, वनस्पती अभ्यास, नौकाविहार, जलपर्यटन यांना चालना देण्यासाठी आगोती ते गोयेगाव दरम्यान भीमा नदीवर पूल बांधण्याची गरज आहे. उजनी धरण होण्यापूर्वी गोयेगाव ते आगोती दरम्यान नदीपात्रातून बैलगाडीद्वारे वाहतूक होत असे. सध्या या ठिकाणी बोटीतून वाहतूक सुरू आहे. गोयेगाव ते आगोती भीमा नदीचे अंतर कमी असून दोन्ही किनाऱ्यापर्यंत रस्ते उपलब्ध आहेत. त्यामुळे जमीन संपादनाची आवश्यकता नाही. दोन्ही बाजूकडून तीनशे ते चारशे मीटरपर्यंतचे भराव आणि मुख्य नदीपात्रात पूल झाल्यास येथील विकासाला निश्चित चालना मिळेल. कृपया स्थानिकांच्या सोयीचा विचार करून सदर ठिकाणी पूल बांधण्यासाठी आगामी अर्थसंकल्पात निधीची तरतूद करण्यात यावी ही विनंती. धन्यवाद. अशा प्रकारचे पत्र खासदार सुप्रियाताई सुळे यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक व दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांना दिलेले आहे. एकूणच गेल्या अनेक काळापासून आगोती तालुका इंदापूर ते गोयेगाव वाशिंबे तालुका करमाळा दरम्यान उजनी जलाशयात पूल बांधण्याची मागणी सातत्याने स्थानिक नागरिकांकडून होत आहे. आता ती मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनीही मांडलेली असल्यामुळे याबाबत आता कोणता निर्णय होणार याबाबत उत्सुकता आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, उजनी जलाशयातून आगोती तालुका इंदापूर ते गोयेगाव वाशिंबे तालुका करमाळा दरम्यान पूल झाल्यास त्याचा फायदा कशाप्रकारे होईल याबाबतची तुमची मतेही कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्यापही आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्या टीमसोबत कनेक्ट राहा.